नमस्कार, मी सुप्रिया तुमचं आजच्या या सेशनमध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत की मानवी जीवनामध्ये अहंकार कसं कार्य करतो, या अहंकारामुळे किंवा या इगोमुळे आपल्याला काय त्रास होतो किंवा याच्यामुळे आपली आध्यात्मिक म्हणा किंवा जीवनामध्ये इतर कुठल्याही क्षेत्रांमध्ये जी प्रगती आपल्याला करायची असते ती कशी रोखली जाते, कसं आपण अधिकाधिक ज्ञान मिळवण्यापासून वंचित केवळ या अहंकारामुळे राहतो आणि या अहंकारावरती मग आपण मात कशी करायची, तर हे सगळं थोडक्यात आपण पाहणार आहोत. तर अहंकार आणि क्रोध हे दोन पशु आहेत. असं समजा की एक काळा पशु आहे, एक पांढरा पशु आहे. पांढरा पशु हा तितकासा वाईट नाही, पण काळा पशु हा मात्र हिंसक आहे. तर हा पांढरा पशु म्हणजे तर आपला सूक्ष्म रूपामध्ये आपल्यामध्ये वास करणारा आपला अहंकार, की जो अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असतो. कदाचित त्यामुळे दुसऱ्यांना काही नुकसान पोचत नाही, पण तरीही तो आपल्यामध्ये आहे, ही मात्र सत्यता आहे. आणि हा जो दुसरा जो आपण म्हटलं अहंकार रूपी काळा पशु जो आपल्यामध्ये आहे की जो हिंसक आहे, तर त्याच्यामुळे काय होतं, तर त्याच्यामुळे त्याची झळ इतरांना सुद्धा पोचायला लागते, इतरांना सुद्धा त्याचं नुकसान या अहंकारामुळे होतं, आपल्याला तर होतच होतं. तर अहंकार हे कारण आहे, तर क्रोध हे आहे त्याचा परिणाम किंवा त्याचा रिझल्ट. तर अहंकार घालवायचा असेल तर आपल्यामध्ये काय पाहिजे, तर जागरूकता पाहिजे, सजगता पाहिजे, भान ठेवून आपल्याला वागलं पाहिजे. तर याच्यामध्ये एक छानशी गोष्ट तुम्हाला मी वाचून दाखवते की एकदा एक शिष्य गुरुजींना विनंती करून म्हणाला की मला माझी जागरूकता वाढवायची आहे, तर त्याचं शिक्षण कृपया तुम्ही मला द्या. तर गुरुजी म्हणाले की हे काम अवघड आहे रे बाळा, तुला खरंच जर शिकायचं असेल तर काही गोष्टी पाळाव्या लागतील, आहे का तुझी तयारी? शिष्य म्हणाला हो, माझी तयारी आहे. आता शिष्याला दिवसभर सजग राहणं जरुरी होतं. हे गुरुजी वेगवेगळ्या पद्धतीने त्याची परीक्षा घेणार होते. तर शिष्याला फक्त त्यावेळेला मी जागृत आहे एवढंच म्हणायचं होतं. गुरुजी कधी पण अचानक परीक्षा घेणार म्हणजे सरप्राईज टेस्ट त्याची घेतली जाईल अशा प्रकार हा होता. आणि त्याला फक्त एवढंच म्हणायचं होतं की हो गुरुजी, मी जागरूक आहे. आता सुरुवातीला काही दिवस गुरुजी म्हणाले की तू जेव्हा माझ्या जवळ असशील तेव्हा मी तुला थप्पड मारीन, तू फक्त मी जागरूक आहे एवढंच म्हणायचं आणि सावध राहायचं. शिष्याला वाटतं की सोपं आहे, हे काही फार अवघड नाहीये. सुरुवातीला या शिष्याने बराच मार खाल्ला, कारण गुरुजी कधी पण येऊन त्याला मारायचे आणि त्याच्या लक्षातच यायचं नाही की ते गुरुजी कधी आलेत आणि कधी त्यांनी मार दिलाय.
तो त्यामुळे तो जागरूक नसल्यामुळे तो मार खात होता, त्याच्या ते लक्षात येत नव्हतं. पुढे जाऊन मग काय व्हायला लागलं की त्याला त्याचा सराव झाला. मग गुरुजींनी केव्हाही कुठूनही ते आले आणि त्याच्यावरती हात उगारला तर तो सावध असायचा आणि तो पटकन म्हणायचा की गुरुजी मी सावध आहे, मी जागरूक आहे, आणि मग गुरुजी त्याला मारायचे नाही. मग आता असं करत करत त्याचा मार तो चुकवायला लागला आणि एक टप्पा त्यांनी त्यांच्या परीक्षेचा पार केला. आता गुरुजी म्हणाले की आता पुढचा अभ्यास आपण करूयात. पहिल्या परीक्षेत तू पास झालास, आता तू माझा मार चुकवायला शिकलायस. मी कधी पण कुठूनही येतो, हात उगारतो आणि तू त्यावेळेला जागरूक आहेस असं म्हणतो आणि त्यामुळे तू मार खाण्यापासून आता बचावलेला आहेस. आता मी तुला छडीनी मारेल, तू सावध असलं पाहिजे. काही दिवस परत शिष्याला मार खावा लागतो, कारण गुरुजी कुठूनही त्याला छडी मारायचे आणि त्याला पटकन लक्षात यायचं नाही आणि त्यामुळे मी जागरूक आहे हे म्हणायला तो विसरायचा आणि त्याला त्या छडीचा मार खावा लागायचा. पुढे पुढे शिष्य सावध राहायला शिकला आणि छडीचा मार चुकवायला लागला आणि त्याला ते जमायला लागलं. आता शिष्याचा उत्साह वाढला की अरे मी दोन पातळ्या गुरुजींच्या परीक्षेच्या पार केल्यात. गुरुजींनी मग आता पुढचं शिक्षण सुरू केलं. ते म्हणाले की आता मी हातात असेल ती वस्तू तुला फेकून मारीन, मी कुठेही असेल माझ्या हाताच्या आणि माझ्या टप्प्यात तू असशील तसं मी तुला काही फेकून मारीन, तुला माझा मार चुकवता आला पाहिजे आणि तुला त्यावेळेला नेहमीसारखंच म्हटलं पाहिजे गुरुजी मी जागरूक आहे. मग सुरुवातीला परत पहिल्यासारखं झालं. काही दिवस त्यांनी गुरुजींचा खूप मार खाल्ला, कारण कुठून गुरुजी यायचे, कुठून ते मारायचे त्याला कळायचंच नाही, कारण ते आता त्याच्या जवळ नसायचे, त्याच्यापासून बऱ्याचशा लांब अंतरावरती असायचे किंवा कधी त्याच्यापासून लपून असायचे आणि कुठून त्याला काहीतरी वस्तू त्याच्या अंगावर येऊन पडेल गुरुजींनी मारलेली आणि त्याला लागेल याचा नेम नव्हता. पण हळूहळू मार खाल्ल्यानंतर त्याच्यातूनही तो शिकला आणि आता त्याला अगदी हालचाली कळायला लागल्या की आपले गुरुजी आसपास जरा जरी त्याला जाणवलं की आहेत तर लगेच तो म्हणायचा गुरुजी मी जागरूक आहे, मी सावध आहे, आणि तोही मार चुकवायला तो शिकला. आता याही परीक्षेत पास झाला म्हटल्यावरती त्याचा उत्साह अजून वाढला. मग आता गुरुजी म्हणाले की आता तू माझ्या परीक्षेत पास झाला, आता पुढची तुझी कामं करायला तू मोकळा आहेस. मग आता शिष्याला वाटलं की अरे वा, गुरुजींनी आपल्या एवढ्या परीक्षा घेतल्या, आपण आता याच्यात पास झालो आणि गुरुजींनी स्वतःच सांगितलंय की आता तू पुढचं करायला तुझं शिकायला मोकळा आहेस म्हटल्यावरती त्याला असं वाटायला लागलं की एक सर्वोच्च ज्ञानच मला प्राप्त झालेलं आहे. आणि मग तो तिथून निघायची तयारी करायला लागला आश्रमातून गुरुजींच्या. आणि मग त्याच्या मनामध्ये विचार आला की गुरुजींनी माझी जागरूकतेची एवढी परीक्षा घेतलेली आहे, तर ते स्वतः खरंच एवढे जागरूक असतात का? एकदम मी पण त्यांची परीक्षा घेऊन बघू का, असा विचार त्याच्या मनात आला. आणि मग त्याने विचार केला आणि एक दगड घेऊन गुरुजींकडे फेकून मारून बघूयात असा विचार त्यांनी केला. आणि त्याच्या काय आश्चर्य, त्याच्या मनात विचार आला आणि तेवढ्यात ते गुरुजी समोरून आले आणि ते म्हणाले की बाबा रे, काय विचार करतोयस मला मारण्याचा? मी आता म्हातारा झालोय, मार झेपेल का मला तुझा? तर असा विचार मनातही आणू नकोस तू मला मारण्याचा. आता अगदी तो शिष्य शॉकमध्ये गेला की गुरुजी, मी तुम्हाला मारलं सुद्धा नाहीये, हात सुद्धा उगारला नाही, फक्त माझ्या मनामध्ये विचार आला तुम्हाला मारण्याचा, तुम्हाला कसं कळलं? इतकी सावध तुम्ही कसं आहे? म्हणजे माझी परीक्षा घेण्याच्या आधीच तुम्ही पास झाला. त्याला फार आश्चर्य वाटलं गुरुजींचं आणि त्यांची एवढी सतर्कता, एवढी जागरूकता, एवढी सावधता पाहून तो अगदी थक्क झाला. तेव्हा गुरुजी म्हणाले की बाळा, आधी तुला तुझे विचार समजून घ्यावे लागतील, आपल्या विचारांबाबत पूर्णपणे तुला जागरूक राहावं लागेल आणि त्याच वेळेला तुला दुसऱ्यांचे विचार सुद्धा कळायला सुरुवात होईल. स्वतःच्या विचारांवरती लक्ष ठेव, म्हणजे दुसऱ्यांचे विचार काय चाललेत ह्याचं ज्ञान तुला आपोआप येईल. हे रहस्य गुरुजींनी त्याला सांगितलं. तर बघा की अहंकार हा कुठून येतो, तर आयडेंटिफिकेशन मधून येतो. तो फिजिकल, मेंटल आणि इमोशनल या प्रकारचा असतो. इमोशनल बॉडी आणि ॲस्ट्रल बॉडी हे दोन आपल्या शरीरात आहेत आणि त्याच्यामध्ये हा अहंकार आपला वास करत असतो. आणि आता या आत्ताच्या गोष्टीतून आपण काय पाहिलं, तर जेव्हा त्या शिष्याच्या मनामध्ये अहंकार आला की मला सर्वोच्च ज्ञान प्राप्त झालंय, मी सगळ्या परीक्षा पास झालेलो आहे, आता मला सगळं काही मिळालंय, ज्ञान, मी ज्ञानी झालो एक थोडक्यात म्हणायचं तर. ही जेव्हा त्याच्यात भावना आली, त्याच्यात अहंकार आला, तेव्हा त्याच्या विचारांकडे त्याचं दुर्लक्ष झालं. त्या अहंकाराने, सूक्ष्म अहंकाराने त्याच्या मनात जागा घेतली आणि तो सूक्ष्म अहंकार त्याच्या गुरुजींनी बरोबर टिपला. तर ह्याचाच संदेश यांनी काय दिलाय की आपल्या शरीरामध्ये, आपल्या या मनोमय कोशामध्ये हे सगळं अहंकार वगैरे या सगळ्या भावना वास करत असतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला आपल्या मनाकडे, आपल्या विचारांकडे लक्ष देणं जरूर जरुरी आहे. तरच आपल्याला इतरांकडे योग्यपणे, इतरांच्या विचारांकडे योग्यपणे लक्ष देता येतं आणि तरच आपण अगदी सतर्क राहू शकतो. तर ego is the root cause of all problems. तर मग आता हा Ego जो आहे हा सगळ्याचं मूळ आहे. सगळ्या ज्या आपल्या नकारात्मक भावना आहेत त्याचं अहंकार हा एक रूट कॉज आहे. तर कसा अहंकार हा कसा रूट कॉज आहे बघा सगळ्या नकारात्मकतेचा. तर माणसाच्या मनामध्ये बऱ्याचदा अहंकार येतो आणि मग त्याला वाटतं की अरे माझ्यासारखा मीच, माझ्यासारखा ज्ञानी मीच. जसं आत्ताच्या आपल्या गोष्टीमध्ये त्या शिष्याला वाटलं की अरे एवढ्या सगळ्या परीक्षा पास झालो, आता माझ्यासारखा ज्ञानी मीच. आणि अहंकारामुळे तो एक प्रकारे अज्ञानाच्या अंधकारामध्ये गेला आणि तीच बाब बरोबर त्या गुरुजींनी पकडली आणि त्याचे विचार त्यांनी बरोबर ओळखले होते. तसंच काहीसं होतं आपल्या बाबतीत सुद्धा. आपल्या मनामध्ये जेव्हा अहंकार उत्पन्न होतो तेव्हा आपण आपल्याला ज्ञानी समजायला लागतो, सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं, सगळ्यांपेक्षा काहीतरी श्रेष्ठ समजायला लागतो आणि तिथेच आपण आपली जी एक लर्निंग ग्रोथ आहे ती आपली थांबवून घेतो. आपण शिकण्यापासून मग अशा वेळेला आपण वंचित राहतो. जोपर्यंत आपण विद्यार्थी आहोत, हंबल आहोत, तोपर्यंतच आपल्याला ज्ञान प्राप्त होऊ शकतं, अन्यथा आपल्याला ज्ञानही प्राप्त होत नाही. आणि दुसऱ्यांबरोबर तुलना करणं किंवा स्वतःला कमी लेखणं किंवा बऱ्याचदा पैशाच्या लोभापायी, अहंकारापायी, मोहाला बळी पडणं, अति अति हवं असं सगळा हव्यास धरणं आणि या सगळ्या काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्याच्या सगळ्या षड्रिपूंना आपल्यामध्ये जागा देणं हे कार्य आपण केवळ आणि केवळ त्या अहंकारामुळे घडवून आणतो. आणि हा जो अहंकार जसं आपण सुरुवातीला पाहिलं तसं सूक्ष्म आणि स्थूल स्वरूपाचा असतो की जो ओळखता आपल्याला आला पाहिजे. थोड्याफार फरकाने अहंकार सगळ्यांमध्येच असतो. थोडासा अहंकार असणं सुद्धा चांगलं आहे. अभिमान आणि स्वाभिमान या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे आपल्याला स्वाभिमान जरूर पाहिजे, पण अभिमान नको आहे. एकदा का आपल्यामध्ये मी कर्म करत आहे पण माझं जे कर्म आहे तो करता करविता तो ईश्वर आहे, ही भावना आपल्यामध्ये जेव्हा जागृत होते त्यावेळेलाच आपण निष्कर्म व्हायला लागतो आणि त्याच वेळेला आपण आपल्या आत्मोन्नतीच्या दिशेने मार्गक्रमण करायला लागतो. अन्यथा आपण केवळ त्या अहंकाररूपी अज्ञानाची पट्टी डोळ्यावर जोपर्यंत बांधून घेतो तोपर्यंत या मायाजालातून आपली सुटका नाही आणि आपली ग्रोथ सुद्धा नाही, आपला आध्यात्मिक विकास सुद्धा त्याच्यामुळे होणार नाहीये. आणि आध्यात्मिकच काय पण जीवनाच्या कुठल्याच पातळीवरती आपला विकास होऊ शकत नाही. ज्या व्यक्तीमध्ये अति स्वरूपाचा अहंकार आहे ती व्यक्ती कधीच शांत, समाधानी आणि सुखी नाही राहू शकत. त्याला मानसिक शांती कधीच लाभू शकत नाही, सुखाची शांततेची झोप लागू शकत नाही. आणि त्यासाठीच आपल्याला हे अहंकाराची बीजं जी आपल्यामध्ये आहेत ती ओळखून त्यांना वेळोवेळी उपटून टाकलं पाहिजे, समूळ त्यांना नष्ट केलं पाहिजे. तर आता याच्यामध्ये आपण हे थोडक्यात पाहिलं की अहंकाराविषयीची माहिती. आता पुढचं activity आपल्याला काय करायची आहे हे कळल्यानंतर तर माझ्यामध्ये कुठल्या स्वरूपाचा अहंकार आहे हे ओळखून काढणं माझंच काम आहे. समोरची व्यक्ती येऊन मला सांगणार नाही की तू अहंकारी आहेस किंवा तुझ्यात या स्वरूपाचा अहंकार आहे. तर आपले स्थूल अहंकार, सूक्ष्म अहंकार हे आपल्याला शोधायचे आहेत आणि त्याच्यासाठी एक छोटीशी activity आपण करू शकतो. तर इथे काही प्रश्न आहेत की जे प्रश्न तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या व्हिडिओमध्ये अवेलेबल होतील आणि आत्ता तुम्ही ते ऐकून घेऊ शकता की या प्रश्न आपल्याला स्वतःला विचारून त्यांच्यावरती चिंतन करून आपण ओळखू शकतो की माझ्या मनामध्ये कुठल्या स्वरूपाचा कसा अहंकार आणि किती आहे.
तर पहिला प्रश्न असा आहे याच्यामध्ये की माझी identity काय आहे? माझ्या जीवनात मी सगळ्यात जास्त महत्व कशाला देतो किंवा कशाला देते? त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की माझी belief system काय आहे? तिसरा प्रश्न आहे की लहानपणापासून माझ्यावरती सर्वात जास्त कुणाचा इन्फ्लुएन्स आहे? हे उत्तरही आपल्याला शोधून काढायचं. पुढचा प्रश्न असा आहे की मी खूप सेन्सिटिव्ह आहे का? मी लगेच हर्ट होतो का? हर्ट होते का? मला माझ्या बोलण्यामध्ये बऱ्याचदा असं वाक्य येतं का की अरे माझ्या मनाला खूप लागलं, अमुक एक व्यक्ती अशी बोलली आणि मला खूप लागलं, अमुक एक घटना घडली, मला फार हर्ट झालं, असं काही बोलतोय का आपण? आणि कुठल्या गोष्टीमुळे आपण हर्ट होतो हे आपल्याला शोधून काढायचं. त्यानंतर मी दुसऱ्यांच्या चुका, त्यांनी केलेला अपमान सहजपणे विसरून जाऊ शकतो का? सहजपणे मी दुसऱ्यांना क्षमा करू शकतो का? माफ करून टाकू शकतो का? Let go करू शकतो का? करू शकते का? हा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. आणि त्यावेळेलाच आपल्याला आठवायला लागेल की अशा काही गोष्टी आहेत का की ज्या मी अजूनही मनात स्मरून ठेवलेल्या आहेत. बघा, असं आपल्याला बऱ्याचदा गप्पा ऐकू येतात की अरे 25 वर्षापूर्वी अमुक अमुक एक लग्न झालं आणि त्याच्यामध्ये माझा नीट मान ठेवला गेला नाही, मला चांगला आहेरच दिला नाही, किंवा मला जी काही वस्तू मिळाली आहेरामध्ये, जे काही गिफ्ट मिळालं ते अजिबात चांगलं नव्हतं. असं अजूनही कित्येक वर्ष झाले तरी आपण मनात जपून ठेवलंय का? किंवा अशा अनेक घटना की अजूनही आपल्या मनामध्ये तळ ठोकून आहेत का? हे आपल्याला इथं बघायचं. त्यानंतर कुठला व्यक्तीचा किंवा व्यक्तींचा मला सगळ्यात जास्त त्रास होतो, मला कुणाचा खूप जास्त राग येतो आणि का, ह्याचं उत्तर पण आपल्याला शोधायचं. त्यानंतर कुठल्या व्यक्तींचा मला अजिबात त्रास होत नाही, कुठल्या व्यक्ती मला खूप आवडतात आणि कुठल्या व्यक्ती मला अजिबात आवडत नाहीत, ही पण एक लिस्ट आपण बनवायची आणि त्याच्याबरोबर ती व्यक्तीचं नाव लिहिल्यानंतर लगेच आपल्याला का हा प्रश्न विचारून त्याचं रिझन पण लिहायचं. विदाऊट रिझन नाही लिहायचं. आपल्या मनाला बजवायचं की एखाद्या व्यक्तीचं नाव जर आपण लिहिलं की ही व्यक्ती का आवडते, तर का आवडते याचं कारण, आणि एखादी व्यक्ती आवडत नाही तर ती का नाही आवडत याचं सुद्धा कारण आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर पुढे असं आहे, पुढचा प्रश्न असा आहे, नववा प्रश्न, की अशी कुठली गोष्ट आहे की जी माझ्यापासून काढून घेतली तर मला सगळ्यात जास्त दुःख होईल, हे पण उत्तर आपल्याला शोधायचंय. आणि शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न हा असा आहे याच्यातला की अशी कुठली गोष्ट आहे की त्यामुळे मी लगेच हर्ट होतो, चिडतो, खिन्न होतो, माझ्या डोळ्यातून पाणी येतं, मी अगदी रडकुंडीला येतो किंवा रडकुंडीला येते, अशी एखादी गोष्ट, घटना, व्यक्ती ही आठवून मला खूप जास्त त्रास होतो का?
तर हे सगळं आपल्याला आता शोधायचं. तर हे 10 प्रश्न जे आहेत याला आपण या ऍक्टिव्हिटीला असं नाव देऊ शकतो की Know Yourself ही activity आहे. याच्यामध्ये हे जे 10 प्रश्न आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. या प्रश्नांवरती सखोल चिंतन करून आपण आपल्या स्वतःविषयीचाच अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यातून आपल्याला जाणीव होईल की आपल्यामध्ये सूक्ष्म किंवा स्थूल स्वरूपाचा कुठला अहंकार वास करत आहे. तर मित्रांनो, इथेच हा video आपण थांबूयात. पुढच्या भागामध्ये याच्यावरती आणखीन सखोल चिंतन करूयात. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Thank you so much.